कर्मचाऱ्यांच्या मागच्या नऊ दिवसांपासून तपोवन बस डेपोमध्ये संप सुरू आहे आणि गेल्या तीन ते चार महिन्यांपासून वेतन रखडल्यामुळे हे चालक आणि वाहक आणि कर्मचारी आक्रमक झालेत. संपामुळे खासगी वाहतूकदार प्रवाशांची लूट करताना दिसत आहेत. याविषयी आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी.
सिटीलिंकचा संप सुरू असल्यानं प्रवाशांचे आणि एकूणच विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. वेळेवर बस नसल्यानं उशिरा घर घरी जाणं असू द्यात किंवा महाविद्यालयामध्ये उशिरा पोहोचावं लागतंय, त्यामुळे एकूणच या सगळ्या विद्यार्थ्यांना मनस्ताप सहन करावा लागतोय, प्रवाशांना देखील मनस्ताप सहन करावा लागतोय. आता संप सुरू आहे, कसं जाणार?
रिक्षाने जातो. हां हां.
किती पैसे लागतात रिक्षा?
वीस रुपये घेतात. हो.
नऊ दिवसापासून संप सुरू आहे, किती आगाऊ पैसे गेले तुमचे?
सर, आम्ही कधी कधी कॉलेजला नाही येत मग.